अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आत्ताच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणलं की बायकांच्या आवडीचा सण. वर्षातून दोनच सण बायकांना जास्त आवडत असतात, एक तर वटपौर्णिमा आणि दुसरं म्हटलं की मकर संक्रांत. तर या वर्षीची मकर संक्रांत कधी आहे, चुकूनही कोणत्या रंगाची साडी घालायची नाही, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, कोणता रंग शुभ आहे याविषयीचा आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला मकर संक्रांती आपण कधी साजरी करत असतो, तर जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो तेव्हा आपण मकर संक्रांत साजरी करत असतो. तर यावर्षी मकर संक्रांत कधी आहे, तर यावर्षी मकर संक्रांत दिनांक 14 जानेवारी वार मंगळवार 2025 या दिवशी मकर संक्रांत आहे. म्हणजेच शके 1946 पौष कृष्णपक्ष 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. आपण या दिवशी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन वौसा टाकत असतो. म्हणजेच आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात वौसायला जात असतो. तर ह्या वौसा टाकण्यासाठी आणि वौसायला जाण्यासाठी शुभ मुहूर्त कधी आहे ते मी सुरुवातीला सांगते. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 शुभ मुहूर्त आहे. म्हणजे सकाळी तुम्ही 8:54 ते संध्याकाळी 4:54 घरी किंवा मंदिरात जाऊन वौसा टाकू शकता. हे आहे शुभ मुहूर्त. आपण मकर संक्रांतीला हा रंग घालायचा नाही, तो रंग घालायचा नाही का, तर मकर संक्रांतीनं किंवा संक्रांत ही देवी आहे, त्या संक्रांतीनं जे वस्त्र परिधान केलेले असतात, जे दागिने घातलेले असतात ते वस्त्र, त्या कलरचे वस्त्र, त्या कलरचे दागिने आपण त्या दिवशी परिधान करायचे नसतात, म्हणजेच वर्ज्य करायचे असतात. तर या वर्षीची मकर संक्रांतीविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. तर सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन यावर्षी मकर संक्रांतीचा वाहन वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणजेच तिने पिवळे रंगाचे कपडे घातलेले आहेत. तिच्या हातात गदा आहे. तिनं केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे.
पायस भक्षण करीत आहे आणि ती सर्पजातीची आहे. भूषणार्थ तिनं मोती धारण केलेले आहे. वार नाव ती व नक्षत्र नाव तिचे महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. ही माहिती मकर संक्रांतीची आहे, म्हणजेच मकर संक्रांतीच्या देवीची आहे. तर याच्यामध्ये काय आहे, तर यावर्षीची जी मकर संक्रांती आहे तिनं कुठल्या कलरचं वस्त्र धारण केलेलं आहे, तर पिवळ्या कलरचं वस्त्र धारण केलेलं आहे. त्यामुळे यावर्षी म्हणजेच 14 जानेवारी 2025 मकर संक्रांत या दिवशी चुकूनही बायकांनी पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. मग हा पिवळा शेड आहे का, तो पिवळा शेड आहे का, नाही ही हळदी कलरची आहे, ही लिंबू कलरची आहे, असं करायचं नाही. आपल्याकडं भरपूर साड्या असतात, त्यामुळं चुकूनही आपल्याला या दिवशी लिंबू कलरची नाही ना हळदी कलरची नाही, म्हणजे पिवळ्या कलरची साडी आपल्याला घालायची नाही. मग हा शेड त्याच्यातला नाही, हा शेड ह्याच्यातला नाही, असं न करता आपल्याला त्या दिवशी पिवळा कुठलाच पिवळा कलर हा जो आहे तो घालायचा नाही आहे, कारण संक्रांत देवीनं पिवळा कलर घातलेला आहे आणि तो कलर आपल्याला वर्ज्य करायचा असतो. पिवळ्या कलरचा कुठलाच शेड आपल्याला त्या दिवशी घालायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही आहेत. आपण बऱ्याच वेळेस काय करतो, मध्ये मध्ये अशा पिवळ्या रंगाच्या गोल्डन कलरच्या ज्या आहेत त्या बांगड्या टाकत असतो, त्या बांगड्या देखील या दिवशी घालायच्या नाहीत. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण चाफा जे आहे सोनचाफा, त्याचा पिवळ्या रंगाचं फूल आपण आंबाडा वगैरे बांधलं की लावत असतो, ते देखील फूल आपल्याला लावायचं नाही, कारण त्याचा रंग पांढरा आहे, हे सॉरी पिवळा आहे. तिने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, म्हणून आपल्याला जाई आणि जुई जे असतात त्याचे गजरे देखील आपल्याला लावायचे नाही आहेत. आपण मोगऱ्याचे गजरे लावू शकतात, जाई जुईचे मोगरे, जाई जुईचे गजरे लावायचे नाहीत. जाई जुईचे गजरे का लावायचे नाही, तर तिनं वासाकरिता या वर्षीच्या संक्रांतीनं जाईचं फूल घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला तिनं भूषणार्थ मोती धारण केलेला आहे, म्हणजे भूषण म्हणून तिनं मोती धारण केलेला आहे. तर आपल्याला मोत्याचे दागिने देखील यावर्षी घालायचे नाहीत, कारण तिनं भूषण म्हणून मोती. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही वर्षी संक्रांतीनं जे वस्त्र परिधान केलेलं आहे, जे जे घातलेलं आहे त्या त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. मग तिनं भूषणार्थ मोती घेतलेला आहे म्हणून आपल्याला मोत्याचे दागिने देखील, मोत्याच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीयेत. पिवळा रंग सोडून तुम्ही कुठलीही साडी, कुठल्याही बांगड्या घालू शकता. तर तुम्ही म्हणाल की आपले जे दागिने आहेत ते पिवळ्याच रंगाचे आहेत, मग ताई ते दागिने घालायचे की नाही? दागिने हा जे आहेत ते धातू सोने ह्या धातूपासून बनवले असतात, त्याच्यामुळे तुम्ही दागिने घालू शकता. पण जर तुम्हाला मनात वाटत असेल की नाही नको, त्याचा देखील पिवळाच रंग आहे, तर आपण आजकाल नाहीतरी आर्टिफिशियल दागिने घालतो. ज्या कलरची साडी घातली आहे त्याच कलरच्या बांगड्या, त्याच कलरचे कानातले, त्याच कलरचे गळ्यातले, असं आपण आर्टिफिशियल मॅचिंग करत असतो. तर तुम्ही तुमच्या मनात जर वाटत असेल घातले दागिने तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मॅचिंग ज्या कलरची साडी घातली आहे, पिवळ्या कलरची सोडून ज्या कलरची साडी घातली आहे त्या कलरचे तुम्ही दागिने घालू शकता. हां, तर या दिवशी शुभ रंग कोणता आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात तर मी तुम्हाला सांगते. हा जो सण असतो तो सुहासिनीचा सण असतो. तुम्ही या दिवशी हिरवी साडी, काळी साडी घातली तर अतिउत्तम. या दोन्ही रंगाच्या साड्या शुभ आहेत किंवा तुमच्याकडे ज्या रंगाच्या अवेलेबल आहेत साड्या त्या रंगाच्या घातल्या तरी चालतील. पण शुभ रंग म्हटलं तर काळा आणि हिरवा. तुम्हाला बांगड्या देखील हिरव्याच रंगाच्या भरायच्या आहेत. मध्ये मध्ये गोल्डन किंवा पिवळ्या कलरच्या बांगड्या घालायच्या नाही आहेत. पूर्ण हिरव्या कलरच्याच बांगड्या तुम्हाला भरायच्या आहेत. हिरवा चुडा घातल्याने सुहासीन कशी उठून दिसते आणि हिरवा रंग जो आहे तो सुहासिनीचा रंग आहे आणि हा सण सुहासिनीचा असल्याने या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने बांगड्या घालणे खूप शुभ मानलं जातं. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्ही या दिवशी काचेच्याच बांगड्या घाला, पत्राच्या वगैरे त्या ज्या आर्टिफिशियल ज्या बांगड्या भेटतात त्या नाही घातल्या तर अतिउत्तम. तुम्ही कासाराकडे जाऊन बांगड्या भरून <clears throat> येऊ शकता. किंवा या मला जर तर अशी इच्छा आहे की संक्रांतीला अवश्य बायकांनी कासाराकडे जाऊन बांगड्या भराव्यात. फक्त बांगड्या भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्ही इकडच्या हातात 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात सेम 6च बांगड्या घालायच्या नाही आहेत, 7 बांगड्या घालायच्या त्याच कलरच्या, परंतु 7. जर तुम्ही एक डझन एका हातात बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातात म्हणजे एक डझनमध्ये 12 बांगड्या येतात तर दुसऱ्या हातात 13 बांगड्या घालायच्या आहेत. जेव्हा तुम्ही कासाराकडे जाता ते कासाराला नियम माहीत असतो, कासार बरोबर तुम्हाला एका हातात 12 एका हातात 13 अशा बांगड्या घालून देतो. परंतु आपण आजकाल रेग्युलर काचेच्या बांगड्या घालत नाही, त्यामुळं त्या दिवसापुरत्या घालतो आणि नंतर काढून ठेवतो. म्हणून आपण काय करत असतो, कासाराकडून बांगड्या घरी घेऊन येत असतो आणि घरी घालत असतो. तर तेव्हा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की कासाराकडून एक जास्तीची बांगडी घ्यायची आहे आणि एका हातात एक, आता ह्या उजव्या हातात तुम्ही 6 बांगड्या घातल्या तर डाव्या हातात 7, म्हणजे तुम्ही ज्या एका हातात ज्या बांगड्या घालतात त्यापेक्षा दुसऱ्या हातात एक बांगडी फक्त एक्स्ट्रा घालायची आहे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. फक्त महिलांनीच पिवळा रंग त्या दिवशी वर्ज्य नाही करता घरातील जेवढे काही सदस्य आहेत म्हणजे तुमचे मिस्टर, तुमच्या घरातले लहान मुलं, मुली, त्यांनी देखील या दिवशी पिवळा रंग घालायचा नाही, एवढ्या गोष्ट लक्षात राहू द्या.
कारण त्या दिवशी फक्त महिलांसाठीच पिवळा कलर वर्ज्य नाही, तर सगळ्यांसाठीच पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य आहे. म्हणजेच पिवळा रंग आपल्याला त्या दिवशी सगळ्यांनाच घालायचा नाही. पिवळ्या कलरचं काहीच घालायचं नाही आहे त्या दिवशी. वर्षी किंक्रांती दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार 15 जानेवारी 2025 रोजी आहे. ज्यांच्या घरात कुणाचे लहान मुलं आहेत त्यांनी किंक्रांतीच्या दिवशी बोरनान केलेले अतिउत्तम. बोरनान अवश्य करा. बोरनान केलेले चांगले असते. जरी तुम्ही आतापर्यंत बोरनान करत नसाल तरी या वर्षीपासून बोरनान करा. बोरनान म्हणजे काय करायचं असतं तर चॉकलेट, बोरं आणि चुरमुरे म्हणजेच मुरमुरे जे आहेत त्यांनी बाळाला त्या दिवशी आंघोळ घालायची असते. तिळाचे जे दागिने भेटतात ते दागिने घालायचे असतात. बाकी काही जास्त करायचं नाही. 5 बायकांनी ऑप्शन करायचं आणि बोरानी आंघोळ घालायची. हे बोरनान केलेलं चांगलं असतं. एवढ्या वर्षी जरी तुम्ही करत नसाल तरी या वर्षीपासून बोरनान नक्की करा. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्याला कठोर बोलणे टाळायचे, वाईट विचार करायचे नाहीत. परत घरातील वातावरण प्रसन्न आणि छान ठेवायचं आहे. तसं सण म्हणलं की घरातील वातावरण आपलं छान आणि प्रसन्नच राहतं, परंतु वाईट बोलून उगाच त्या दिवशीचा दिवस वाईट करायचा नाही. मी बोरनांचा सेपरेट व्हिडिओ आपल्या Pari Queen चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही तो नक्की बघा. हा पण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. शेवटी सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तुमची संक्रांत छान जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye. विसरू नका Pari Queen Video.